लाडकी बहीण खंबीरपणान जगात ठरेल भारी.
सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार.
लाडकी बहीण योजनेतील तब्बल 33 लाख अपात्र महिलांना AI तंत्रज्ञानाच्या सहाय्याने शोधून काढलं गेलंय. त्यात सामान्य नागरिकच नव्हे तर 8,000हून अधिक सरकारी कर्मचारीही सहभागी असल्याचं स्पष्ट झालंय. अपात्र दावेदारांना शोधून काढल्यानं फक्त 10 महिन्यात 3,000 कोटींची सरकारी तिजोरीवरची ताण कमी झालाय. Maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरुवातीला महिलांना आर्थिक बळकटी देण्यासाठी आणि त्यांच्या दैनंदिन खर्चाला हातभार लावण्यासाठी सुरू करण्यात आली होती. दरमहा मिळणाऱ्या रुपये 1500च्या थेट आर्थिक मदतीमुळे लाखो कुटुंबांना दिलासा मिळत होता. पण जेथे महिलांच्या सक्षमीकरणाचा उद्देश होता, मात्र या उद्देशाला हरताळ पाळत अनेकांनी नियमामधल्या पळवाटांचा गैरफायदा घेतला. या योजनेचा गैरफायदा उचलणाऱ्यांमध्ये 65 वर्षावरील 5.54 लाख महिला होत्या. त्यातल्या जवळपास 2.87 लाख अपात्र ठरवल्यात. तसंच 21 वर्षाखालील तब्बल 3.71 लाख मुलींनीही या योजनेचा गैरफायदा घेतला. नियमांनुसार एका कुटुंबातील अनेक महिलांनी लाभ घेता येत नाही, मात्र एकाच घरातल्या अनेक महिलांनी एकाच वेळी लाभ घेतल्यामुळे वार्षिक रुपये 1435 कोटींची गळती होत होती. पण यात अतिशय धक्कादायक बाब म्हणजे लाभार्थ्यांच्या यादीत 2.36 लाख पुरुष सापडले. खरं तर महिलांसाठी असणारी ही योजना जिचा गाजावाजा राज्यभर झाला, पण मग यात पुरुष लाभार्थी कसे घुसले हा साधा प्रश्न प्रशासनाला पडला नाही की त्यांनी जाणीवपूर्वक याकडे कानाडोळा केला, याची गांभीर्याने दखल आता सरकारने घेतली आहे. त्यामुळेच त्यातील 14,000 प्रकरणे तातडीने रद्दबातल ठरवली आहेत. ज्यांना उत्पन्नाचं साधन आहे, ज्या महिला सरकारी नोकरीतून पगार मिळवतात, तसंच ज्या महिलांना पेन्शन मिळते त्या महिला नियमानुसार या योजनेसाठी अपात्र ठरतात. हे स्पष्ट असतानाही त्या महिला योजनेत सहभागी झाल्या. यातून हेच स्पष्ट झाले की या प्रणालीतील अशा काही त्रुटी आहेत. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. जर लाडक्या बहिणी नाराज झाल्या तर त्याचा फटका या निवडणुकीत बसू शकतो. अशी राजकीयदृष्ट्या संवेदनशील असतानाही सरकारनं याबाबत ठाम भूमिका घेतली आहे. राजकीय नफा तोट्याचा विचार बाजूला सारला आहे, मात्र विरोधकांनी याचा राजकीय फायदा घेण्याच्या उद्देशानं सरकारला लक्ष्य केलं आहे. शासनाच्या दुर्लक्षामुळे आणि निष्काळजीपणामुळे कोट्यावधी रुपयांची निधी वाया गेला असा आरोप करत सरकारच्या विरोधात रान उठवण्यास सुरुवात झाली आहे. सरकारने मात्र हा घोटाळा अतिशय गांभीर्यानं घेत असा घोटाळा उघड करणे हेच सुशासनाचे लक्षण असल्याचे सांगितले आहे.
जर तपासणी केली नसती तर ही गळती सुरूच राहिली असती, अशी भूमिका सरकारनं घेतली आहे. मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी ठामपणे सांगितले आहे की ज्या ज्या प्रकरणामध्ये बेकायदेशीररित्या लाभ घेतला गेला आहे ती खाती तातडीने बंद केली जातील. पुढे नियमांचे काटेकोर पालन होईल. सध्या 26 लाख संशयास्पद प्रकरणांची चौकशी सुरू आहे आणि नियमानुसार एका घरातील जास्तीत जास्त 2 महिलांचा लाभ देण्याची प्रक्रिया मजबूत केली आहे. शासनाच्या मते ही कारवाई केवळ भ्रष्टाचार रोखण्यासाठी नव्हे तर पात्र लाभार्थ्यांना न्याय मिळावा यासाठी देखील महत्त्वाचे आहे. या सर्व घोटाळ्याची पाळेमुळे AI आणि DataAnalytics या तंत्रज्ञानामुळे शोधून काढली जात आहेत. त्यामुळे आता भविष्यातील योजनांमध्ये तंत्रज्ञानाची भूमिका आणखी वाढेल. AI आणि डेटा अॅनालिटिक्सच्या मदतीने फसवणूक टाळणे, पारदर्शकता राखणे आणि निधी योग्य ठिकाणी पोहोचवणे अधिक सोपे होईल, असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्याशिवाय शासनाच्या विश्वासार्हतेवर जे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत ते बाजूला करून अधिक विश्वासार्ह प्रशासन असल्याची प्रतिमा निर्माण करण्यासाठीही उपयोगाचं ठरणार आहे. अनेक नागरिक अशा सरकारी योजनांचा गैरवापर करत असल्यामुळे शासनासमोर मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. योजनेसाठी राखून ठेवलेला निधी अपात्र व्यक्तींमध्ये खर्च होतो आणि खऱ्या पात्र लाभार्थ्यापर्यंत मदत वेळेवर पोहोचत नाही. यामुळे शासनाचा अर्थसंकल्पही डगमगतो, कारण एका योजनेतील गळती भरून काढण्यासाठी इतर महत्त्वाच्या योजना किंवा प्रकल्पांवर ताण येतो. सरकारी मदत म्हणजे फक्त मोफत रक्कम नव्हे, तर ती देशाच्या प्रगतीसाठी असलेला सार्वजनिक निधी आहे. त्यामुळे नागरिकांना प्रामाणिकपणे केवळ पात्र असल्याचा लाभ घ्यावा, कारण अशा योजनांचा गैरवापर हा समाज आणि शासन या दोघांवर अन्याय ठरतो. एवढ्यापुरताच हे मर्यादित नाही, तर सामाजिक चारित्र्यावरही अशा घोटाळ्यांवर घाला घातला जातो. हे अधिक गंभीर आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा आमच्या चॅनलला.
काय चाललंय?